नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेचा रणसंग्राम, जत तालुक्यातील राजकीय घडामोडीचा आढावा आपण पाहत आहोत आणि भूमिपुत्र विरुद्ध पार्सल पुत्र ही मालिका आपली सुरू आहे. भूमिपुत्र विरुद्ध पार्सल पुत्र हा विषय आपण एवढ्यासाठी घेऊन निघालेलो आहोत की आपण मागच्या भागात पाहिलं की जवळजवळ पंधरापैकी पाच वेळा हे आमदार बाहेरच्या तालुक्यातले झाले. त्यामुळं पुन्हा जत तालुक्यात बाहेरचा उमेदवार द्यायचा का, बाहेरच्या व्यक्तीला आमदार म्हणून निवडून द्यायचं का, यांच्या संदर्भात अत्यंत तिखट अशा प्रतिक्रिया लोकांमधून येत आहेत आणि बहुतांशी जणांनी बहुतांशी जणांनी बाहेरच्या उमेदवाराला विरोध दर्शवायला सुरुवात केली आहे. सगळ्यात पहिल्यांदा जोरदार प्रतिक्रिया उमटली आहे ती भाजपमधून, कारण भाजपमधून बाहेरचा उमेदवार इच्छुक आहे आणि त्यामुळं स्थानिक जे इथले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी जोरदार आपली प्रतिक्रिया दिली आहे. भाजपची स्थिती अशी आहे की भाजपमध्ये जत तालुक्यातील इच्छुकांची संख्या सर्वाधिक आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. मागील दोन तीन वर्षामध्ये सातत्यानं गटबांधणी, लोकांची कामं, प्रत्यक्ष भेटीगाठी, अनेक अभियान ही मोठ्या प्रमाणात राबवलेलं आहे. भाजपचे उपक्रम राबवलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता भाजपमध्ये बाहेरच्या उमेदवाराची घुसखोरी सुरू आहे. ते म्हणजे आता स्पष्ट आहे की विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातील एक दिग्गज नेते सध्या जतमधून इच्छुक आहेत आणि भाजपमधून जे इच्छुक आहेत उमेदवार त्यांनी त्याबाबत प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख आणि केंद्रीय रस्ते सुरक्षा बोर्डाचे डायरेक्टर तम्मनगौडा रविपाटील यांनी तर थेट मुंबई गाठली आणि त्यांनी महाराष्ट्र राज्याचे भाजपचे नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट भेट घेतली आणि त्यांच्या कानावरती हा विषय घातला. जतमध्ये एवढ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात पक्षाची घडी बसवली असताना, पक्षकार्य सुरू असताना आमदार पडळकर हे स्वतंत्रपणे गटबाजी इथे करत आहेत, स्वतंत्र कार्यालय काढायचा प्रयत्न सुरू आहे आणि इथल्या भाजपच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करायचा प्रयत्न करत आहेत, अशी तक्रार त्यांनी फडणवीस यांच्याकडे केली आहे. आणि फडणवीस यांनी सुद्धा की वॉर रूम हेच भाजपचं अधिकृत कार्यालय आहे आणि असा कोणी काय भाजपच्या नावानं प्रयत्न करू नये असा एक शब्द हा तम्मनगौडा रविपाटील यांना दिला असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे.
त्यानंतर त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. जवळजवळ एक तासभर त्यांच्याशी चर्चा केली. जत तालुक्यातील संपूर्ण परिस्थितीचा आढावा सांगितला, जतमधल्या समस्यांच्या संदर्भात सांगितलं आणि सर्वात महत्त्वाचा विषय जो झाला तो राजकीय झाला आणि आणि कशा पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर हे जतमध्ये लुडबुड त्यांची सुरू आहे, जतमध्ये त्यांची मोर्चे बांधणी सुरू आहे आणि त्याच्यामुळं की इथले जे स्थानिक जे कार्यकर्ते आहेत, तिथले स्थानिक जे लोक आहेत आणि स्थानिक इच्छुक जे आहेत त्यांना कशा पद्धतीनं हे होत आहे हे संपूर्ण त्याची परिस्थितीची त्या ठिकाणी माहिती दिली. कोणत्याही परिस्थितीमध्ये जतमध्ये बाहेरचा उमेदवार द्यायचा नाही आणि बाहेरचा उमेदवार दिला तर ते आपण खपवून घेणार नाही, अशा पद्धतीचं स्पष्टपणे आपली भूमिका तम्मनगौडा रविपाटील यांनी भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मांडलेले आहे. एकीकडे जनतेमधून भूमिपुत्र विरुद्ध पार्सल पुत्र यामध्ये भूमिपुत्राच्या बाजूनं सर्वाधिक जास्त प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि बाहेरच्या उमेदवाराला विरोधच असेल असं स्पष्टपणे लोकांच्यामधून प्रतिक्रिया आपल्याकडे येत आहेत. अशाच परिस्थितीमध्ये तम्मनगौडा रविपाटील यांनी घेतलेली भूमिका आणि पक्षाकडे मांडलेलं मत हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पक्षांतर्गत विरोध निर्माण झाल्यानंतर पडळकर काय भूमिका घेतात, आपला आग्रह सोडतात की पुन्हा नेटानं जतमध्ये तयारीला लागतात, हा खरा प्रश्न आहे. नमस्कार.